विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या the scholar maths route या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत आहे. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि चौथीसाठी आपण हा महत्त्वाचा घटक पाहत आहोत. त्याच्यामध्ये आपण अंकाची दर्शनी किंमत पाहिली, जो अंक दिसतो ती त्याची दर्शनी किंमत. स्थानिक किंमत पाहिली, तो कोणत्या स्थानावर आहे. एकक, दशक, शतक हे अंकांचे स्थान असतात आणि त्यापासून मग त्यांच्या किमती तयार होतात. आज आपण पाहत आहोत विस्तारित रूपात मांडणी. त्याच्या अगोदर आपण काही नियमसुद्धा पाहिले. तर बघूया, संख्येची विस्तारित रूपात मांडणी करणे म्हणजे नेमकं काय करणे. तर इथे व्याख्या दिलेली बघा, कोणतीही संख्या तिच्या अंकांच्या स्थानिक किमतींच्या बेरजेच्या रूपात लिहिणे म्हणजेच त्या संख्येचे विस्तारित रूप लिहिणे होय. एक उदाहरण आहे, बघूया आपण कसं आहे. तर ही संख्या आहे बघा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. त्याचा 2,43,567. आता आपल्याला ही विस्तारित रूपात लिहायची. काय करावं लागेल? पहिले या दोनची स्थानिक किंमत लिहायची. आता दोनची स्थानिक किंमत थोडक्यात स्ट्रिक्ट सांगतो बघा. दोनच्या उजवीकडे जेवढे अंक असतील तेवढे शून्य त्यावर द्यायचे. जी झाली दोनची स्थानिक किंमत. मग मोजा 1 2 3 4 5, मग दोनवर 5 शून्य देऊन टाकू. 1 2 3 4 5, ही झाली दोनची स्थानिक किंमत. मग बेरजेचं चिन्ह द्यायचं. दुसरा अंक आहे 4, मग परत तो अंक लिहायचा, त्याच्या उजवीकडचे अंक मोजायचे. आता 4 अंक राहिले असतील, 4 शून्य द्या, 2 3 4, परत बेरजेचं चिन्ह द्यायचं. पुढचा अंक 3 आहे, मग 3च्या उजवीकडचे अंक बघा, 3 1 1 1 1 कमी होत जाते, मग इथे लगेच 3 0. बघा पुढचा अंक 5, 2 0 अधिक 6 1 0 अधिक 7, 7च्या पुढे कुठलाही अंक नाही म्हणून 7 हा एकाच स्थानी असल्यामुळे फक्त 7 1, 7 एकक, 6 दशक म्हणजे 60, 5 शतक म्हणजे 500, 3000 म्हणजे बघा 3 0, त्याच्यानंतर 10,000, 40,000 आणि लक्ष म्हणजे लाख, 2. अशा प्रकारे प्रत्येक अंकाची आपण स्थानिक किंमत लिहिली आणि बेरजेच्या रूपात लिहिली, तर याला म्हणायचं या संख्येचं विस्तारित रूप. बघूया, एक संख्या आहे ही संख्या एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. या संख्येचं विस्तारित रूप आपण कमेंटमध्ये टाकायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तसेच आमचे व्हॉट्सअप चॅनलसुद्धा असे चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आणि या परीक्षेची तयारी करण्यासाठी नक्की चॅनलला subscribe करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.